नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
पिसवली निळजे गावातील मुख्य रस्त्यांच्या काँक्रिटीकरणाच्या कामाचे खासदार श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते भूमिपूजन. कल्याण ग्रामीणमधील पिसवली व निळजे गावातील मुख्य रस्त्याच्या काँक्रिटीकरणाच्या कामाचे भूमिपूजन आज खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते पार पडले. यावेळी बोलताना खासदार श्रीकांत शिंदे यांनी कल्याण डोंबिवलीमधील बहुतांश रस्त्यांचा काँक्रिटीकरणाचं काम हाती घेण्यात आलंय. त्याचप्रमाणे कल्याणमधील पिसवली आणि निळजे गावातील अंतर्गत रस्त्यांसाठी निधी नगरविकास विभागाने मंजूर केलाय. त्याचप्रमाणे dombiwali एम I D C परिसरातील देखील रस्त्यांचं काँक्रिटीकरण करण्यात आलंय. अनेक वर्षांपासून या कामाचा पाठपुरावा विलास भोईर हे करत होते आणि आज पिसवली रस्त्यांच्या काँक्रिटीकरणाच्या कामाचे भूमिपूजन करण्यात आलंय. त्याचप्रमाणे शिळफाटा रोडचे सहा पदरी काम देखील आपण पूर्ण केलंय. पत्री पूल ब्रिज याचं देखील काम पूर्ण झालंय. पुढे बोलताना श्रीकांत शिंदे यांनी सत्तावीस गावातील नागरिकांना टॅक्समध्ये मालमत्ता करात सूट कशी देता येईल याबाबत महापालिकेकडून शासनाकडे प्रस्ताव मागवलाय. त्यानंतर याबाबत निर्णय घेता येईल असं सांगितलंय. Bureau report, Indian T V news.
अनेक वर्षापासून खूप मोठ्या प्रमाणामध्ये विकास कामं चालू आहेत. इन्फ्रास्ट्रक्चरची कामं असेल, दिवाबत्ती, पाणी आणि आज तसंच आज या ठिकाणी पिसवलीमध्ये पिसवलीचा मेन रस्त्याचं भूमिपूजन या ठिकाणी आपण करतोय. तीन कोटी सत्तर लाख लागणारा निधी जो आहे तो नगरविकास विभागाने माननीय मुख्यमंत्री मोदयांनी या ठिकाणी मंजूर केलेला आहे. आमचे माजी nagarsevak विलास भोईर जे आहे त्यांनी या ठिकाणी पाठपुरावा केला होता. त्याचबरोबर आमचे माजी nagarsevak कैलास शिंदे, मोरेश्वर भोईर या सगळ्यांची मागणी जी आहे ती या ठिकाणी होती की या ठिकाणी रस्ता झाला पाहिजे. तो रस्त्यासाठी निधी आपण या ठिकाणी दिलेला आहे. त्याचं काम आजपासून चालू होतं आहे. लवकरात लवकर हा रस्ता होईल. पुढे निळजेमध्ये जो आहे, निळजे गावामध्ये जाणारा रस्ता आपण त्या ठिकाणी त्याचंही भूमिपूजन करतोय. तेही तीन कोटी पंधरा लाखाचं काम आहे. आणि याच्या अगोदर कल्याण डोंबिवलीमध्ये अनेक रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे आपण केले, एम I D सीमधले सिमेंट कॉन्क्रीटचे केले. कल्याणशील रोड जो आहे तो या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीट सहापदरीकरण केलं आहे आपण. पत्रीपूलचं काम या ठिकाणी मार्गी लागलेलं आहे. अशा अनेक कामं जी आहेत या मतदारसंघामध्ये चालू आहेत.
सर, सत्तावीस गाव आज खासदारांचं इथं उद्घाटन झालेलं आहे, कसा आनंद व्यक्त करता आणि काय सांगाल?
सर्वप्रथम मी कार्यसम्राट खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद देतो की त्यांनी पिसवलीसाठी तीन करोड सत्तर लाखाची निधी देऊन खूप खूप आभार त्यांचे व्यक्त करतो. तसेच या रस्त्याची खूप दुरावस्था झालेली होती, पण सर्व लोक आज आनंदित आहेत, कारण आज उद्घाटन करून साहेबांनी उद्यापासून त्या रस्त्याचं काम लगेच सुरू होत आहे. तसेच त्यांनी माग दोन महिन्यापूर्वी स्मशानभूमीसाठी पंचवीस लाख दिले होते, तरी स्मशानभूमीला लगत पंचवीस लाख निधी तेव्हाही दिला होता. आणि आता नागरिकांची अशी मागणी आहे का पिसवलीसाठी तलाव नाही आहे, त्यासाठी मा नागरिकांनी खासदारांचं लक्ष वेधून घेतलेलं आहे, त्यासाठी पण निधी मागण्यात आलेला आहे. ते पण खासदार साहेबांनी सांगितलं की लवकरात लवकर निधी देण्यात येईल.
या होत्या इंडियन टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात.